कारण ही भयावह परिस्थिती का निर्माण झाली? कारण त्यांना सनातन माहिती नाही, वास्तव माहिती नाही, हिंदू धर्म माहिती नाही, हिंदू धर्मामधील चालीरीती काय आहेत, त्याच्यामागची कारणं काय आहेत ही त्यांना माहिती नाही. ते वास्तव, ते सायन्स, ते विज्ञान माहिती नाही. असो मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती Sabaji Keluskar. मित्रांनो, ह्या अगोदरचा भाग आवर्जून बघा, म्हणजे तुमच्या ही गोष्ट पूर्ण लक्षात येईल, ही गोष्ट पूर्ण लक्षात येईल. आणि मी मित्रांनो तुम्हाला एक विनंती करतोय, प्रामाणिक विनंती करतोय, कळकळीची विनंती करतोय. मी जे काही चॅनल बनवतोय ना ते अभ्यासपूर्वक बनवतोय. जे काही ज्ञान मी संपादन केलं आहे, मिळवलं आहे, सनातनी वास्तव जे तुमच्यासमोर ठेवतोय, त्याच्यामागे सनातन प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवणं, प्रत्येक सनातनीपर्यंत पोहोचवणं हा माझा उद्देश आहे. जर हे ज्ञान, हा अभ्यास, ही माहिती सनातनबद्दल, हे विज्ञान जर सनातनी प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचलं तर त्याला आपल्याला आमंत्रित करावं लागणार नाही सनातनीमध्ये या म्हणून, सनातनमध्ये या म्हणून त्याला आमंत्रित करावं लागणार नाही, तो आपसूक येईल. मित्रांनो, त्यासाठी आताच्या पिढीला किंवा पुढच्या पिढीला किंवा मागच्या पिढीला, जे कोण हे कुठलीही पिढी हा व्हिडिओ माझा बघत असेल, ऐकत असेल, त्या पिढीला मी कळकळीची विनंती करतोय. हा जो काय माझा उपक्रम चालू आहे, हा काय माझा प्रयत्न चालू आहे, तो सनातन तुमच्यासमोर मांडण्यासाठी, सनातनचं वास्तव तुमच्यासमोर ठेवण्यासाठी. त्याबरोबर दुसरा एक चॅनल मी चालवतोय, त्या चॅनलवरती मी राजकारणावरती बोलतोय, राजकारणाचं वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय, इतिहास तुमच्यासमोर ठेवतोय, सत्य तुमच्यासमोर ठेवतोय. तर तुम्ही ते बघा, समजा तुमच्याकडे काय अज्ञान असेल, माहिती असेल, अभ्यास असेल तर तुम्ही माझ्या ईमेल IDवरून किंवा व्हॉट्सअप नंबरवरून किंवा फोनवरून तुम्ही माझ्यापर्यंत ते पोचवू शकता. म्हणजे मी माझ्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख करेन, त्याची माहिती देईन. कळकळीची विनंती आहे, आपली ही चर्चा आहे, मी माझी फक्त अक्कल पाजळत नाही आहे, माझं ज्ञान तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न नाही करत आहे, तर माहिती पोचवण्याचा, अभ्यास, ज्ञान पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे हे बघताना, ऐकताना सिरियसली बघा. मित्रांनो, आता आपण गोष्टीकडे वळूया. जी अर्धवट राहिलेली गोष्ट आहे मी तुम्हाला पूर्णपणे ऐकवतो, समजावतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल त्या गोष्टीचं स्वरूप काय आहे, त्याचा उद्देश काय आहे, ही सांगण्याचा मागचा उद्देश काय आहे. आपण आता गोष्टीकडे वळूया. चला तर आपण गोष्टीकडे वळूया, कारण ही भयावह परिस्थिती का निर्माण झाली? कारण त्यांना सनातन माहिती नाही, वास्तव माहिती नाही, हिंदू धर्म माहिती नाही, हिंदू धर्मामधील चालीरीती काय आहेत, त्याच्यामागची कारणं काय आहेत ही त्यांना माहिती नाही. ते वास्तव, ते सायन्स, ते विज्ञान माहिती नाही.
असो मित्रांनो, तर आपण गोष्टीकडे वळूया. ती गोष्ट आता ती मुलगी, त्या मुलीचा ब्रेन वॉश व्हायला लागला आणि पूर्णपणे ब्रेन वॉश झाला आणि हळूहळू ती इस्लामकडे वळायला लागली. मग नमाज पढणं कसं हितकारक आहे, इस्लाम धर्म कसा स्वीकारणं गरजेचं आहे, हे तिला समजावण्याचा प्रयत्न केला. मग ती 100% काय झाली, इस्लामिक झाली. त्या काळामध्ये, त्या परिस्थितीमध्ये, त्या वेळेमध्ये, त्या स्थितीमध्ये ती पूर्ण इस्लामिक झाली. म्हणजे मनाने तरी तिने इस्लाम स्वीकारला. मित्रांनो, त्यानंतर शिक्षण पूर्ण झालं, त्यानंतर ती नोकरीला लागली, एक शिक्षिका म्हणून ती नोकरीला लागली. आणि मग तिचा मित्रपरिवार जो वाढायला लागला ना, तो सगळे मुसलमान होता, इस्लामिक होता. ज्या तिच्या मैत्रिणी तिला जोडल्या गेल्या त्या सगळ्या मुसलमान होत्या. त्यामुळे त्या मुसलमान महिला, त्या तिच्या मैत्रिणी तिचं ब्रेन वॉश करतच होते. तिच्या मेंदूमध्ये, तिच्या ब्रेनमध्ये काय करत होते, हिंदू धर्माबद्दल विष पेरत होते आणि इस्लामबद्दल तिला ज्ञान पसरवत होते. इस्लाम कसं फायद्याचं आहे, कसं तुम्हाला स्वर्गात घेऊन जाईल आणि हिंदू धर्म कसा तुम्हाला नरकात घेऊन जाईल, असं तिला सांगत होते. नंतर ती काही दिवसानंतर ती आपल्या घरी आली होती रजेमध्ये. आता रजेमध्ये घरी आल्यानंतर ती ज्यावेळी तिथे होती, नोकरीला होती, तिथे ती त्या मैत्रिणींबरोबर राहत होती, एकत्र राहत होती पेइंग गेस्ट म्हणून. तिथे ती नमाज वगैरे पढायला तिने सुरुवात केली होती. इस्लामच्या चालीरीती तिने पाळायला सुरुवात केली होती. आणि त्याच परिस्थितीत ती परत रजा होती म्हणून ती घरी आली होती. आता तिला तिथे अडचण व्हायला लागली की आपल्या आईवडिलांना कळलं तर आईवडील काय म्हणतील, काय प्रश्न निर्माण होईल, आणि म्हणून ती मग चोरी छुप्या हे नमाज पढायला लागली, त्या गोष्टी ती करायला लागली आणि तिच्यामध्ये परिवर्तन आलं. ती त्याप्रमाणे आपला पेहराव करायला लागली, हिजाब घालायला लागली. ही गोष्ट हळूहळू आईवडिलांच्या लक्षात आली की काहीतरी परिवर्तन होते आपल्या मुलीमध्ये, पण नक्की काय परिवर्तन होते ते समजत नव्हतं. मित्रांनो, मग आजूबाजूला आपल्या शेजारी पाजाऱ्यांशी ती बोलायची कमी झाली, कुटुंबातील आपल्या भावांशी बोलायची कमी झाली, आईवडिलांशी बोलायची कमी झाली, कारण त्यांना ती काफीर समजायला लागली. हे काफीर आहेत, हे काफीर आहेत आणि काफिरांशी जर आपण संबंध ठेवला तर आपण नरकात जाऊ, आपण अल्लाचे काय हो, दुश्मन हो, अल्लाह आपल्याला नरकात घालवेल.
म्हणून ते आपल्या आईवडिलांना काफीर समजायला लागले. आता शेजारी पाजारी सगळे हिंदूच होते त्या एरियामध्ये, तर त्यांच्याशी त्यांनी संबंध तोडले. काफिरांशी त्यांनी संबंध ठेवायचे नाही, कुठलाही सण साजरा करायचा नाही, काफिरांचा कुठला सण साजरा नाही करायचा असं त्यांनी ठरवलं. पण ती डायरेक्ट करत नव्हती, इनडायरेक्टली ती करत होती. आईवडिलांच्या लक्षात आलं की कुठल्या सणामध्ये कुठल्या कार्यक्रमामध्ये भाग घेत नाही आहे, आपल्याशी ती पूर्वीसारखी बोलत नाही आहे, चर्चा करत नाही, आपल्या कुटुंबामध्ये ती मिक्स होत नाही आहे. हे त्यांच्या तिच्या आईवडिलांच्या लक्षात आलं. एक दिवस तिच्या आईने तिला प्रश्न केला, बाबा काय झालं, असं काय घडते, आमच्याकडून काय चूक झाली आहे का, तर सांग मग मला. तर तू काय सांगू नकोस, तू मला काय विचारू नकोस, असं करून तिने त्याला टाळलं. मित्रांनो, पूजा झाल्यानंतर एक दिवस आई तिला प्रसाद घेऊन गेली तिला द्यायला, की बाबा प्रसाद घे पूजेचा, तर हा भले तू पूजेला आली नाहीस पण हा प्रसाद घे. तिने तो प्रसाद नाकारला, उडवून लावला. आणि ज्या आईने तिला 9 महिने आपल्या त्या उदरात सांभाळलं होतं, लहान आणि जन्माला घातलं होतं, त्या उदरावरती म्हणजे पोटावरती तिने धक्का मारला. म्हणजे तुम्ही विचार करा, तिनं असं ढकलून दिलं, तू काफीर आहेस, तू काफीर आहेस, मला काफिरांशी काय संबंध ठेवायचा नाही, आणि हे काय देतेस, मला नरकात नाही जायचं आहे, मला जहन्नुमामध्ये जायचं नाही आहे, असं ते एकदम बोलून गेले. कारण आईच बळजबरी करत होती तो प्रसाद देण्याचा. मित्रांनो लक्षात घ्या, या स्थितीपर्यंत ती पोचली, या स्थितीपर्यंत तिची मानसिकता पोचली. मग तिने ठरवलं, आता आपण बोललेलोच आहे, आईला कळलेलंच आहे. मग ती खुलेआम त्याचं हे करायला लागली. वडील ज्यावेळी ते पूजा करायचे खाली घरामध्ये वडील ज्यावेळी पूजा करायची, अर्चा करायची, त्यावेळी ती आपल्या रूममध्ये नमाज पडायची. पण आता ती खुलेआम करायला लागली. तिला कुठल्या गोष्टीची हे राहिली नाही, तमा राहिली नाही की आपण आता खुलेआम हा गोष्ट करायची का, आपण विचार करायचा, त्या काफिरांचा विचार करायचा आणि आपण नरकात का जायचं, अशा तिच्या मनात प्रश्न निर्माण झाले. आणि मग हळूहळू ती आपल्या आईवडिलांशी दूर झाली, कोणाशी ती बोलेनाशी झाली. ते आपल्या भावांना सुद्धा झिडकारायला लागली, तुम्ही काफीर आहेत. वडिलांना सुद्धा त्यांनी काफीर म्हणायला मागे पुढे बघितलं नाही. मित्रांनो, नंतर ती तिथून रजा संपल्यानंतर ती आपली परत कामाच्या नोकरीच्या निमित्ताने परत ती शहराकडे वळली. आई वडील एकदम हे झाले होते, काय करायचं, काय ही परिस्थिती आली, काय वेळ आली.
तिला परत समजवण्याचा प्रयत्न केला, तिला सांगण्याचा प्रयत्न केला की तू करतेस हे चुकीचं आहे, हे आहे, पण त्यांच्याकडे उत्तरं नव्हती. मग ती प्रश्न विचारत होती, मग ह्याचं उत्तर द्या ना, ह्या प्रश्नाची उत्तरं मला द्या. त्यांच्याकडे प्रश्नाची उत्तरं नव्हती. सनातन काय आहे, देव काय आहे, परमेश्वर काय, ईश्वर काय आहे, हे सण आपण का साजरे करतो, ह्याच्या मागचा उद्देश काय आहे, ह्याची त्यांच्याकडे उत्तरं नव्हती. मग ते हताश झाले होते, निरुत्तर झाले होते. आणि त्याच काळात ती परत कुठे गेली, शहराकडे आली आणि परत तिचे संपर्क त्या महिलांशी आहे, मुसलमान महिलांशी. मग तिने प्रश्न केला की नाही, आता मला इस्लाम स्वीकारायचा आहे, आता खरोखर मला इस्लाम स्वीकारायचा आहे. मग त्या महिलांनी, त्या मुलींनी तिला सांगितलं की तुला इस्लाम जर स्वीकारत असेल तर त्यांच्या नियमानुसार, कायद्यानुसार तो इस्लाम स्वीकारावा लागेल. म्हणजे काय मुल्ला मौलवी आहेत त्या इस्लामामध्ये तुला इस्लाम या धर्मामध्ये आणणार आहेत, त्यांच्याशी तुला संपर्क साधावा लागेल आणि तिथे तुला जावं लागेल, जिथे तुला कन्वर्ट केलं जाईल, तुझं धर्म परिवर्तन केलं जाईल आणि तुला पूर्णपणे इस्लामिक बनवलं जाईल. मग तिने विचार केला ना, आता आपल्याला इस्लामला वाहून घ्यायचं आहे आणि हा इस्लाम धर्म पसरवायचा आहे, असा त्याने निर्णय घेतला. कारण हिंदू धर्म हा थोतांड आहे, हे खोटं आहे, हा फेक आहे आणि ह्या धर्मामुळे मानवजातीचं काय होते, ऱ्हास होतोय, नुकसान होते, अतोनात हानी होते. तर आता मानवांना, मनुष्याला या धर्मातून बाहेर काढणं गरजेचं आहे. आपल्यालासुद्धा त्या इस्लामचा प्रसार प्रचार करणं गरजेचं आहे. मग कोणाचा जीव घ्यावा लागला तरी चालेल, कोणाचा प्राण घ्यावा लागला तरी चालेल, ह्या मनस्थितीला ती पोचली. म्हणजे ती जेहादी झाली होती. आपल्याला आता अरब कंट्रीमध्ये जायला पाहिजे, अरब कंट्रीमध्ये जाऊन इस्लामिक कंट्रीमध्ये जायला पाहिजे, तिथे जाऊन आपल्याला पुढचं ज्ञान मिळवायला पाहिजे. मग ती ह्या यूट्यूबवरती हे जे काय हे देणारे, लेक्चर देणारे, जसं झाकीर नाईक यांच्यासारखे जे होते यूट्यूबर लेक्चर देणारे, त्यांचे व्हिडिओ बघायला लागली आणि ती कट्टर इस्लामिक बनली. मित्रांनो लक्षात घ्या, तिचं धर्मपरिवर्तन झालं नव्हतं तोपर्यंत, पण ती कट्टर इस्लामिक बनली होती. आणि मग तिने ठरवलं ना, आता मला धर्मपरिवर्तन करून घ्यायचं आहे. आणि तिने नोकरी सोडली आणि ती घरी आली. घरी आली आणि विचार केला की आता आपली सर्व तयारी, आपलं सामान सुमान गोळा करून तिथून निघून जायचं.
आई वडील आता घरी आल्यानंतर आई वडिलांनी लगेच हे केलं तिला की बाबा काय आमच्याकडून काय चूक झाली, आम्ही तुला लहानाचं मोठं केलं, कुठे कमी पडलो, काय केलं, आम्हाला माफ कर. आई तिच्या पाया पडली. म्हणजे तुम्ही विचार करा, इथपर्यंत परिस्थिती गेली तरी ती मानायला तयार नाही. ती झिडकारलं, तू काफीर आहेस, तू काफीर आहेस, तुम्ही काफीर आहात. आता आई वडिलांनी तिच्यावरती नजर ठेवायची तयारी केली की तिला बाहेर पडू द्यायचं नाही, नाहीतर ही आणखीन हातातून निघून जाईल. ती सावध झाली की आता आपल्याला गपचूप पळून जाणं गरजेचं आहे. आणि मग तिने खोटं सांगून ती घरातून बाहेर पडली. मैत्रिणीला भेटायला जाते असं सांगून ती घरातून बाहेर पडली आणि तिने थेट आपल्या घरापासून 30-35 किलोमीटर अंतरावरती जे धर्मपरिवर्तन करणार आहेत मुल्ला मौलवी त्यांच्यापर्यंत पोचण्याची तयारी केली आणि ती घरातून निघाली. तिने त्या मैत्रिणींशी म्हणजे ज्या काय मुस्लिम महिला होत्या त्यांच्याशी संपर्क साधला की मला आता इस्लाम स्वीकारायचं आहे, आता कसं करायचं, काय करायचं, तुम्ही मला मदत करा. मग त्या महिलाने, त्या मुलीने, त्या मैत्रिणीने तिला सांगितलं की बाबा तुला आम्ही सांगितलं अमुक ठिकाणी तुला जावं लागेल आणि त्या अमुक ठिकाणी जाऊन तुला इस्लाम स्वीकारावं लागेल, ह्याच्या पुढे आम्ही तुला काय सांगू शकत नाही, ते तू तिथे जा, तिथे पुढे आणि तिथे तू इस्लाम स्वीकार, आम्ही तुला मदत करू शकणार नाही, पुढची मदत आम्ही नाही करू शकणार, तू ठरव, तू निर्णय घे आणि तिथे जा. आणि तिने आपले आपले फोन स्विच ऑफ केले. मित्रांनो लक्षात घ्या, तिने परत परत प्रयत्न केला त्यांच्याशी संपर्क साधायला, कोणतरी माझ्यावर चला म्हणून, सोबतीला चला, पण सगळ्यांनी आपापला संपर्क तोडून टाकला. तिच्या मनात थोडीशी शंका निर्माण झाली होती की असं का झालं. तरीसुद्धा मग तिच्या मनात एक ठाम निर्णय झाला होता की आपल्याला इस्लाम स्वीकारायचं आहे, आता आपल्याला जेहाद करायचं आहे, आपल्या ह्या हिंदू जे काही गैर मुसलमान आहेत त्यांच्या विरोधात आपल्याला जेहाद पुकारायचं आहे, त्यांना ह्या धर्तीवरून नेस्तानाबूत करायचं आहे, नष्ट करायचं आहे. एकतर त्यांचं धर्म परिवर्तन करायचं किंवा त्यांच्या जीवेनिशी त्यांना मारायचं, कुठल्याही परीने त्यांचा सर्वनाश करायचा, संपुष्टात आणायचा, असा तिने निर्धार घेतला होता. आणि मग ती निघाली तिथून, जिथे धर्म परिवर्तन करणार आहेत त्या ठिकाणी ती निघाली. आणि ती निघाली तिथून, गाडीत बसली. तिच्या डोक्यात एकच होतं की आज आता आपण इस्लाम स्वीकारायचं आहे आणि 100% आपण आता मुसलमान व्हायचं आहे.
इकडे काय झालं, मुलगी कुठे गेली? मुलगी सांगून गेली होती मैत्रिणीकडे, त्या मैत्रिणीशी संपर्क साधला, त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधला, मुलगी कोणाच्याही संपर्कात नाही आहे. मग त्यांच्या मनात शंका निर्माण झाली की मुलगी गेली कुठे. मग त्यांनी पोलीसमध्ये कंप्लेंट केली. पोलीसमध्ये कंप्लेंट केली की आमची मुलगी लापता झाली आणि असे असे काहीतरी प्रकार घडत आहेत, तर तुम्ही त्याला तिला शोधा. तोपर्यंत तिचा प्रवास सुरू झाला होता आणि ती त्या ठिकाणी पोचली जिथे तिला कन्व्हर्ट करणार आहे, तिला इस्लामी बनवणार आहे, तिथे ते पोचली. पोलिसांनी सुद्धा शोध मोहीम सुरू केली होती आणि त्यांना कळलं की अमुक ठिकाणावरून ती तमुक ठिकाणी गेलेली आहे. मग तिचा मागोवा घेण्यासाठी तिने सुरुवात केली आणि त्यांना कळलं की अमुक ठिकाणी आलेली आहे. मग त्यांनी आपल्या त्या त्या मुलीच्या आईवडिलांशी संपर्क साधला, त्यांना बोलावून घेतलं तिथे आणि तिथून तिला जबरदस्तीने परत आणलं. म्हणजे ती कन्व्हर्ट व्हायच्या अगोदर तिला जबरदस्तीने तिथून ते घरी घेऊन आले कुटुंब. मित्रांनो, आता ते घरी आले, पण ती मानसिकतेने इस्लामिक झाली होती, तिने इस्लाम स्वीकारला होता. ती मानायला तयार नव्हती की तुम्ही जर असा जोर जबरदस्ती केलं तर मी तुमची हत्या करायला मागे पुढे बघणार नाही, तुमची हत्या करायला मी मागे पुढे बघणार नाही, असं त्यांनी भावांना आणि आपल्या आईवडिलांनाही सांगितलं. म्हणजे तुम्ही विचार करा कुठल्या मानसिकतेला ती पोचली होती. आई वडील घाबरले होते, मग करायचं काय? सनातन. मग त्यांनी चौकशी करायला सुरुवात केली होती आणि मग त्यांना एका ठिकाणाचा पत्ता मिळाला की एका ठिकाणी असं एक संस्था आहे, एक मठ आहे, त्या ठिकाणी त्याची उत्तरं मिळू शकतील. ह्या प्रश्नाची उत्तरं तिला जे पडलेले प्रश्न आहेत त्याची उत्तरं मिळू शकतील. तर आईवडिलांनी तिला रिक्वेस्ट केली, आता एक शेवटचं म्हणून आपण त्या संस्थेकडे त्या मठामध्ये जाऊ आपण आणि तिथे काय जे काय आहेत मठाधीश आहेत, तिथे जे कोण गुरुजन आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधू, त्यांच्याशी चर्चा करूया आणि आपण ठरवूया आणि मग तू निर्णय घे तुला काय करायचं आहे. ती मुली आधी तयार नव्हती, मला काफिरांच्या कुठल्याही गोष्टी ऐकायच्या नाहीत, काफिरांशी मला बोलायचं नाही. मग त्यांनी विचार केला, एक शेवटचा संधी घ्यायला काय हरकत आहे, आपणच उलट जाऊन इस्लामबद्दल त्यांना सांगू आणि या काफिरांना आपणच कन्वर्ट करून घेऊ.
आपणच त्यांना कन्वर्ट करून घेऊ. तिथपर्यंत तिची मजल गेली होती, तिथपर्यंत तिचा आत्मविश्वास वाढला होता, प्रबळ झाला होता. ठरवलं, ठीक आहे चला जाऊया आपण. आता तिच्या डोक्यात काय, तर जो मठ आहे, जी संस्था आहे, त्या संस्थातील त्या मठाधीश कोण असतील, तिथले गुरुजन आहेत, त्यांनाच कन्वर्ट करायची त्यांनी तयारी दर्शवली. मित्रांनो लक्षात घ्या, बघा जहाद कुठला, इस्लामिक जहाद. तिथे गेले ते, आई वडील गेलेत आणि त्या एका तिथल्या मठाधीशाला ते भेटले, त्या गुरुजनांना भेटले. त्यांच्यासमोर त्यांनी हे प्रश्न ठेवले की असा असा हा प्रकार घडतोय. मग त्यांनी तिला काही प्रश्न केलेत, त्यांनी ते सर्व आधी गोष्ट झिडकारून लावले. हिंदू संस्कृतीबद्दल सांगायला लागले, सनातनबद्दल तिने ऐकायला तयार नाही, की मला हे काय ऐकायचं नाही, मी हिंदू धर्म समजायला नाही आली आहे, जाणून घ्यायला नाही आली आहे, सनातन जाणून घ्यायला नाही आली आहे, तर मी तुम्हाला जे सांगते ते ऐका. इस्लामबद्दल सांगते, इस्लाम किती सच्चा आहे, सत्य आहे हे तुम्हाला सांगते, त्याचा अभ्यास करा, त्याचा विचार करा आणि तुम्ही निर्णय घ्या इस्लाममध्ये येण्याचा. गुरुजन समजले की ही मानसिक तिने पूर्ण आता इस्लामिक झालेली आहे, भले धर्म परिवर्तन तिने केलेलं नसता तरी. मग तिने अगदी गोड्या गुलाबीने प्रेमाने तिला सांगितलं, आता तू बोलतेच आहेस तर बस इथे 2 दिवस थांब, 2-3 दिवस आपण इथे थांबूयात, थांब, चर्चा कर, तुझं काय इस्लाम आहे ते सांग मला, म्हणजे आमच्याही नॉलेजमध्ये आमच्याही ज्ञानामध्ये भर पडेल. असं करून तिला तयार केलं. मग त्यांच्यामध्ये डिबेट झाली, चर्चा सुरू झाली. मग ते इस्लामबद्दल सांगायला लागले, इस्लामबद्दल माहिती द्यायला लागली, इस्लाम किती सत्य आहे, कसा सच्चा आहे, कसा पाक आहे आणि हिंदू धर्म कसा नापाक आहे हे ती सांगत होती. मग त्या गुरुजनाने काय केलं, सनातन म्हणजे हळूहळू तो इस्लामाची जी काय गोष्ट सांगत होती त्याची ती खोडायला सुरुवात केली त्यांनी, त्या इस्लामला त्यांनी खोडायला सुरुवात केली. मग ते आयते त्यांनी ऐकवली, त्या आयतांचा अर्थ त्यांनी सांगितला. कुराणामधील जे काय आयत आहेत त्या आयतं त्यांच्यासमोर तिच्यासमोर ठेवली. जे इतर धर्माला कसं घातक आहे, मनुष्य जातीला, मनुष्य धर्माला कसं घातक आहे हे त्यांनी तिच्यासमोर ठेवलं. ही कुराणातली आयत आहे. मित्रांनो लक्षात घ्या. आणि मग तिने त्या इस्लामचं भूत तिच्यावरनं पहिलं उतरवलं, इस्लामबद्दल वास्तव तिच्यासमोर ठेवलं.
मित्रांनो, लक्षात आलं का? आणि मग त्यांनी सनातनबद्दल माहिती द्यायला सुरुवात केली. सनातन काय आहे, सनातन वास्तव काय आहे, सत्य काय आहे, हिंदू धर्म म्हणजे काय आहे, हे सांगायला सुरुवात केल्यानंतर तिच्या मनात परिवर्तन झालं आणि ती सनातनी झाली. हळूहळू मग तिने एक दिवस दोन दिवस तिथे तिने काढले आणि काही आठवडे तिथे ती राहिली आणि तिने ते सनातन स्वीकारलं, कळलं. मित्रांनो, हे का घडलं? आणि त्याला सनातनचं वास्तव कळलं. ज्या प्रश्नाची उत्तरं तिला मिळत नव्हती, ज्या प्रश्नाची उत्तरं तिला मिळत नव्हती बालपणी, लहानपणी, त्या प्रश्नाची उत्तरं तिला मिळाली. मित्रांनो, लक्षात घ्या, आता आपण मुसलमानांना दोष देतोय, ख्रिश्चनांना दोष देतोय. मित्रांनो, त्यापेक्षा आपल्याला सनातन जे माहिती नाही ना, समजून घेण्याची जी इच्छा नाही आहे किंवा आपल्या पुढच्या पिढीला ते सांगण्याची आपली क्षमता नाही आहे, ह्यामुळे आपण त्या सनातनचा ऱ्हास करतोय, हिंदू धर्माचा ऱ्हास करतोय. आता तुम्ही निर्णय घ्या, तुम्हाला काय करायचं आहे. या अगोदरचा एक व्हिडिओ बनवला आहे मी, ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यावरती मी चातुर्मासावरती बोललो आहे, पण फक्त 4 ते 5 लोकांनीच तो व्हिडिओ बघितला आहे. म्हणजे तुम्ही विचार करा ना, काय परिस्थिती आली, काय वेळ आली आहे. निर्णय घ्या. तो जर त्या व्हिडिओचं त्यांनी जर लिंक पाठवली मला, तर मी कुठल्या तरी एका व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती टाकेन. त्यांनी जी व्हिडिओ ऐकला होता, जी माहिती, ही गोष्ट तुम्हाला मी सांगितली त्या गोष्टीबद्दल, मग तिच्या मुखातूनच ही गोष्ट तुम्ही ऐका. असो मित्रांनो, सनातनी वास्तव, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.